जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
समाजात निराधार आणि वंचितांचा प्रश्नच निर्माण होऊ नये म्हणून कुटुंबातील व्यक्तींची मानसिकता बदलायला हवी, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य सचिव राजन कोरगावकर यांनी केले. तर समितीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल गवस यांनी सविता आश्रमचे संदीप परब यांच्या ठायी पितृहृदय आणि मातृहृदयाचा संगम असल्याचे म्हटले. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या महिला आघाडी जिल्हा sindhudurg चे पदाधिकारी व सभासदांच्या पुढाकारातून जिल्ह्यातील शिक्षक बंधू भगिनींच्या सहभागातून नुकतेच पणदूरच्या सविता आश्रमास भेट देण्यात आली. आठ मार्च जागतिक महिला दिन आणि दहा मार्च क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आश्रमास किराणा साहित्याची भेट प्रदान करण्यात आली. महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष निकिता ठाकूर यांनी या कार्यक्रमासाठी शिक्षक बंधू भगिनींचा उत्स्फूर्त सहभाग लाभल्याचे सांगितले. जीवन आनंद संस्थेचे अध्यक्ष संदीप परब यांनी आश्रमाच्या कार्याची संक्षिप्त माहिती देऊन शिक्षक बांधवांनी आयोजित केलेल्या या स्तुत्य अशा कार्यक्रमासाठी त्यांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रम प्रसंगी शिक्षक समितीच्या राज्य संघटक नीलम बांदेकर, जिल्हा नेत्या व प्रेरक सुरेखाताई कदम, जिल्हा सचिव तुषार आरोसकर, जिल्हा सल्लागार नितीन कदम, पतपेढी अध्यक्ष नारायण नाईक, पतपेढी संचालक चंद्रसेन पाताडे व ऋतुजा जंगले, जिल्हा उपाध्यक्ष रुपेश गरुड, सतीश राऊळ व जीवन आनंद संस्थेचे विश्वस्त किसन चौरे यांची उपस्थिती होती. महिला आघाडी जिल्हा सचिव वैभवी कसालकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले व उपस्थित मान्यवर व सभासदांचे आभार मानले. किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.